लेट झालाय भरपूर आपल्याला आणि ब्लॉग काय काढायला भेटला नाही. गाडी भरपूर जसं पण आहे तसं काढतोय ब्लॉग. फायनल आपण आता पोहोचलोय रेल्वे स्टेशनला. पार्किंगला गाडी लावलोय आणि चाललोय आपण आता. पोहोचलो आपण रेल्वे स्टेशनमध्ये आता. हा माझा डब्बा आहे, हा माझा डब्बा. भेटू आपण आपल्याला नंतर डायरेक्ट पुण्यामध्ये, कारण की पोहोचण्याची पण गाडी भेटले मला.
मैसेज करना पड़ा.
फायनल आता आपण पुण्यामध्ये पोहोचलोय. भाऊ पुढं पुढं चाललाय फास्ट फास्ट, लेट झालाय. 9:18 झाले. बघू लवकर पोहोचू. आज भरपूर ट्रॅफिक आहे आणि आम्हाला लेट झालाय पोहोचायला. 9:15ला गाडी पकडली आम्ही रिक्षा आणि अजून 9:39 झाले तरी आम्ही इथेच आहेत. ट्रॅफिक बघू शकता आपण. आता ब्रेकसाठी आलोय. मगाशी आपण ब्लॉग वगैरे बनवला नाही कारण की भरपूर लेट झालेला येताना. आणि आता आपण कॉफी घेतोय. ही माझी नवीन फ्रेंड आहे पूजा आणि तिकडे श्वेता, ती जुनी फ्रेंड आहे. <laughs> हा, म्हणजे आम्ही एकच ट्रेनिंगमध्ये होतो. असंच आता ब्रेकला आलोय. नंतर आठवलं का मी ब्रेकला आलोय म्हणून आणि आता ब्लॉग चालू करतोय. बरं चालेल, आता आपण नंतर भेटू डायरेक्ट लंचच्या टायमामध्ये. लंचमध्ये आपण भेटल्याच्यानंतर बोलू आपण बाकी सर्व काय कसा दिवस होता असं. तर आता आम्ही जेवण वगैरे झालेलं आहे माझं आणि हा माझा मित्र आहे भाई, इंस्टाग्रामचा हिरो आहे डायरेक्ट. काय नाव तुझं? श्रीराम कदम, श्री कदम म्हणून इंस्टाची आयडी आहे. त्याचा आयडी वगैरे मी पाठवून देईल याच्यावरती. आता जेवण वगैरे झालंय. आज माझे फक्त चारच लीड झालेत भाई. फुल प्रेशर असते पण मी टाइमपास टाइमपासमध्ये आपलं करून घेतोय कसं पण. बघू आता.
भावाचे 12 झाले म्हणून सांग.
हा, नाही, भावाच्या वाट्या 12 झालेत भाई. टॉपरच आहे डायरेक्ट सर्वजण. बाकीच्यांना पण दाखवलं नंतर. ते आता सगळे जेवण इकडे तिकडे फिरत फिरत बसले, टाइमपास टाइमपास करताय.
समोर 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 बसलेली
हा, बघू आपण त्यांची पण भेट करून देतो सर्वांची. बघू थोडं आता कसं काय होतं, आजचा दिवस कसं जातोय.
दिसतोय का मला इथून तुम्ही बघ वर दिसतोय का?
इकडे व्ह्यू बघू शकता तुम्ही, काय भारी व्ह्यू आहे.
सगळेजण इथं आराम करतात आता बसून. जेवण वगैरे झालं सर्वांचं. हा भाई आमच्या प्रोसेसचा एकदम टॉपर बांधा आणि माझा मोबाईल चोरी झाला होता तेव्हा या भाईने मला फुल सपोर्ट केला, फुल सपोर्ट एकदम. त्या पोरापर्यंत घेऊन गेल्यापर्यंत, तेव्हा मोबाईल आणून देण्यापर्यंत फुल हेल्प केले. जयराज दोरकर ID वगैरे मी मेन्शन करून देईल खाली, फॉलो करा भावाला. काय?
छोड़ गए हैं, सीधा जा रहे हैं, छूट गए हैं.
हाँ, छूट गए. हां.
ठीक है, सुबह में 9:30 बजे आके लॉग इन किया था.
आता आम्ही ऑफिसमधून आम्ही आता निघालोय. हां, त्याच्यामध्ये आम्ही एक वगैरे घेतलं नाही आणि आता घरी चाललोय आम्ही आता.
हाँ.
आणि हा माझा मित्र आहे, त्याला कन्नडी आहे, त्याला हिंदी मराठी वगैरे काही येत नाही म्हणून तो हिंदीमध्ये बोलत असते.
हाँ,
हाँ, इसलिए.
इसलिए नहीं, अच्छा है. अभी 9:30 बजे लॉग इन किया था, अभी छोटा है, लंच को भी छोड़ा था.
हाँ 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 हाँ, लंच में ये मेरे साथ नहीं था, दूसरे बंदे का साथ में था.
अभी साढ़े क्या 7:30 बज रहे हैं. हमारा ऑफिस देखो एक गाइस, एक बार हमारा ऑफिस देख लीजिए आप, ऐसा इधर है ना, पीछे पीछे ऑलरेडी.
हाँ हाँ, देख लीजिए, देख लीजिए आगे.
ए ऐसा ऐसा पकड़ बे.
अरे इधर पकड़ रहा ना, सामने सामने बस पता चल.
हाँ हाँ, सीधा इधर अभी चल रहा है, अभी ऑफिस छोड़ा है हमारा, उधर से जा रहा हूँ सीधा.
हाँ, और हाँ,
क्या है सर, हमारा टी कॉफी चलता रहता है डेली बेसिस.
पब्लिक आज जागा नाही बसमध्ये जास्त, फुल पब्लिक आहे आज, फुल गर्दी आहे. का बरं फुल पब्लिक आहे? आणि मला बसायला आता थांबायला पण इथे जागा नाही. ब्लॉग बनवतोय आणि ही ऋतू हसतात बाबा सर्वजण आज माझ्यावर, कारण की परिस्थिती गरीब आहे आपली, बसने प्रवास करावा लागतो मला. बघू शकता पब्लिक, फुल पब्लिक आहे. तर फायनली मी बसमधून उतरलो पटापट पटापट आणि फक्त 5 मिनिटं राहिले ट्रेनच्या रेल्वे स्टेशनला पोहोचायला. म्हणजे आता पोहोचू शकतो मी 5 मिनिटात, पण धावपळच जायचं तर धावत धावत जातो आणि नंतर बोलू आपण आपल्याशी डायरेक्ट भेटतो नंतर. रेल्वे स्टेशनला आता पोहोचलोय, आता आतमध्ये एंटर करतोय आपण. काय भारी रेल्वे स्टेशन मध्ये ते. भारी मजा आली, फुल पब्लिक होती आज. फुल पब्लिक मध्ये जास्त प्रवास केला मी आज, कारण की ऑटोमध्ये पण मला भरपूर ट्रॅफिक भेटली, ट्रेनमध्ये पण ट्रॅफिक आणि पूर्ण टाइम मी असा उभा राहूनच आलेलो आहे. बघू आता घरी जाऊन, बघू आता घरपर्यंत जातो का पण कसा, आज पण ट्रॅफिक लागतं आपल्याला. आपण पोहोचलो आता या रॅम्पवर आणि इथे पण हे पण बंद आहे. हा काय सीन भाई माझ्यासोबत आजचा. आजचा दिवस आपला एकदम डेंजर गेलेला आहे, धावपळीचा एकदम. मजा तर आली आपल्याला थोडीफार, आणि थकलो पण थोडा जरा जास्त, एवढं नाही पण बऱ्यापैकी, कारण की आता पोचलो आहे आणि रेल्वेमध्ये भारी माणसं वगैरे भेटली होती, म्हणजे ते आपल्याला चांगलं गाईड वगैरे केलं. काहीतरी एक शेअर मार्केटवाले होते, त्यांनी पण आपल्यासोबत थोडीफार असं बोलणं केलं, चांगलं आहे का वाईट आहे. तर त्यांनी सांगितलं का शेअर मार्केटमध्ये पैसे ज्यांनीच गुंतवायचे त्याच्याकडे रास पैसा आहे आणि आपल्याकडे एवढा पैसा नाही म्हणून आपण गुंतवत नाही. तर ते सांगत होते का नको गुंतवू वगैरे, चांगलं नसतं, तर पैसे असतील तरच गुंतवणूक कर, नाही तर नको करूस. बघू, तो तर माझा प्रश्न आहे गुंतवायचा का नाही. पण त्यांनी सांगितलं जरा FD वगैरे कर, नाहीतर मग एक बँकेचं एक ऑप्शन आहे, पोस्ट म्हणून, पोस्टामध्ये काहीतरी पैसा पण लागतो त्याचं काहीतरी 10-12 वर्ष किंवा 5 वर्षासाठी, म्हणजे चांगलं त्यांचं रिटर्न चांगलं भेटतं. बघू आपण तसं काहीतरी करू, त्यांचं थोडंसं ऐकू. पण चांगले ते गव्हर्मेंट जॉबला होते वाटतं, चांगला लाखभर रुपये पगार आहे, आपल्याला कधी व्हायचा बघू. आता घरी पोचतोय, थोडं पोचेल आता बाईकवर. आणि हे काका आता मला भेटलेत, त्यांना पालीफाट. माझी मेमरी फुल झाली म्हणून भाई सर्व आता डिलीट करायला लागलं, थोडेफार ॲप्लिकेशन डिलीट केलेत, ते बिचारे माझ्यासाठी वाट बघतात. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट भेटू आपण घरी, जसं पण होईल. आणि आता पोचले मी पार्किंगला, गाडी बघू शकता माझी इथे गाडी आहे. निघतो आता मी पण, भरपूर लेट झाला आहे, थोडंफार लेट गाडी होती आज, मजा आली. भेटू डायरेक्ट घरी, बाय.